नमस्कार, Shloku Shattu Family ब्लॉगमध्ये मी रुपाली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज होती अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया म्हणजेच कधीही क्षय न होणारी तृतीया. या दिवशी केलेलं दान, पूजन, खरेदी व शुभकार्य शाश्वत फलदायी ठरतं. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला असा दिवस आणि याच दिवशी कुठलाही मुहूर्त न पाहता आपण एखादं कुठलं चांगलं कार्य केलं तरी लाभदायी ठरतं असं म्हणतात. आज अक्षय तृतीया असली तरी ऑफिसला काही सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे सकाळीच सगळं साग्रसंगीत जेवण करून मला ऑफिसला निघायचं होतं. सो सकाळी उठल्या उठल्या आधी फ्रेश झाले, आवरलं आणि आवरल्यानंतर जेवणाची तयारी करायला घेतली. तर जेवणाचा मेनूसुद्धा माझा ठरलेला होता. तर तिखट वरण करणार होते, मेथीची भाजी, त्याच्यानंतर चपाती, भात आणि गोडामध्ये करणार होते आंब्याचा शिरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंबा खाण्याची प्रथा आहे, कारण आंबा शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जाते आणि या दिवशी आंब्याची पूजा आणि खरेदी देखील करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी काही घरांमध्ये आमरस पोळी केली जाते. अक्षय तृतीयाला घरोघरी हमखास आंबे हे आणलेच जातात. सो मी सुद्धा आज आंब्याचा शिरा करायचं ठरवलं. काही गावांमध्ये काही शेतकरी जर आंबा उतरवून झाल्यावर तो पिकल्यानंतर आधी तो आपल्या पितरांना म्हणजेच आपल्या वाडवडिलांना अर्पण करतात आणि त्यानंतर घरातील जे काही सदस्य आहेत ते त्या फळाचा आस्वाद घेतात. पहिले तर मी रवा आणि काजू तुपामध्ये छान परतवून घेतलं आणि त्याच्यानंतर हा जो आंब्याचा पल्प काढला होता तर तोही मी तुपामध्ये परतवून घेतला, कारण की त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तर तो थोडंसं मला म्हणजे ते थोडं मला ड्राय करायचं होतं. आणि एक वाटी रवा होता, सो मी त्याच्यासाठी 1:3 असं प्रमाण घेतलं होतं. त्यामध्ये 2 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध असं ते प्रमाण होतं. एका साईडला छानपैकी हे उकळवून घेतलं आणि आंब्याचा पल्प आणि रवा मिक्स केलेल्या कढईमध्ये हे छान गरम केलेलं दूध मी घातलं आणि असं छान म्हणजे रटरटीत त्याला एवढी छान उकळ आली. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे होते तुपामध्ये परतवलेले काजू आणि साखर. आणि इतकं छान छान दिसत होतं ना. म्हणतात की अक्षय तृतीयेला मोस्टली पिवळा रंग जो आहे तो शुभ मानतात किंवा मग काही देवळांमध्ये देखील देवींच्या काही देवळांमध्ये आंब्याची आरास वगैरे केली जाते. मे बी तो शुभ मानलं जातं.
सुट्टी असली का ही सगळी कामं तुम्ही आपापल्या सोयीप्रमाणे करू शकता, पण जेव्हा तुम्हाला ऑफिसला जायचं आहे आणि हे सगळं आवरून जायचं आहे तर थोडी घाई गडबड करावी लागते. घड्याळाच्या काट्यावरती आपल्याला आपली कामं करावी लागतात. आणि जसे जेवणाचे पदार्थ वाढतात त्याचप्रमाणे ओट्यावरचा पसारा देखील वाढतो, भांड्यांचा पसारा वाढतो. आणि बघू शकता इथे माझा ओटा सगळा भरलेला आहे. भांडी जशी पडतील तशी मी पटापट घासून आवरून घेते, कारण भांड्यांसाठी वगैरे मी बाई वगैरे काही ठेवलेली नाही आहे. सो सगळं आवरूनच जावं लागतं. इथे फायनल टचअप मी छान वेलची खलबत्त्यात ठेचून टाकलेली आहे शिऱ्यामध्ये आणि इथे कोथिंबीर टाकून वरणाचं the end केलेलं आहे. चपात्या मी लास्टला करायच्या ठेवल्या होत्या, सो चपात्यासुद्धा माझ्या तयार झाल्या होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर फायनली जेवणाचे डब्बे म्हणजे ऑफिसला नेण्यासाठी टिफिन सगळे पॅक करून घेतलं. इथे तिखट वरण, चपाती, मेथीची भाजी आणि मँगो शिरा आणि इथे भात, हे सगळं छान भरून ऑफिससाठी डबे तयार करून घेतले. मिस्टरांना वरण भात वगैरे नको होतं, सो त्यांना फक्त शिरा आणि चपाती भाजीच दिली. आणि हे बघा आता माझं सगळं आवरून मी ओटा वगैरे स्वच्छ करून ऑफिसला गेले. दुपारी जेव्हा ऑफिसमध्ये जेवणाची वेळ झाली तेव्हा बघू शकता आज अक्षय तृतीया स्पेशल आमचं जेवणाचं छान ताट तयार झालं होतं. आणि छान वाटतं कधीतरी, रोज रोज आपण डब्याला चपाती भाजीच खातो, कधीतरी असं सागरसंगीत जेवायला छान वाटतं. आमच्या मॅडमनी पण छान शेवग्याची सुकी मस्त भाजी करून आणली होती. सो मस्त दुपारच्या जेवणावरती ताव मारला. आणि आहेच पुन्हा रात्री आल्यानंतर मला फारसं काय करायचं नव्हतं. आईनी पुऱ्या करून ठेवल्या होत्या. आल्यानंतर मी बटाट्याची भाजी केली, भात केला, आमरस मिस्टरांनी बाहेरूनच विकत आणला होता. आणि संध्याकाळी छान बाप्पाला नैवेद्य दाखवलं. शतायू आमचा रेडीच असतो. नैवेद्य दाखवायचं म्हटलं की तो लगेच येणार की मला दाखवायचं मला दाखवायचं करून. सो त्याने छान त्याच्या त्याच्या पद्धतीने, त्याला हल्ली सांगावंसुद्धा लागत नाही, त्याचं तोच काहीतरी करतो. आणि हे बघा हे काय तो स्वास्तिक वगैरे काढत होता. आणि छान त्याने संध्याकाळचं नैवेद्याचं ताट बाप्पाला दाखवलं आणि बाप्पाला नमस्कार करून सगळ्यांना नमस्कार केला आणि छानपैकी आम्ही सगळ्यांनी जेवून घेतलं.
बापरे,
अक्षय तृतीयेचा आजचा दिवस खरंच खूप छान गेला. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.